हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे मेथीपासून एक पौष्टिक रेसिपी. तर ही रेसिपी घरामध्ये सगळ्यांनाच खायला आवडेल आणि आपण हे सकाळी नाश्त्याला बनवू शकतो किंवा मग मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी तर उत्तम आणि पौष्टिक रेसिपी आहे. तर सगळ्यात अगोदर इथे मी आलं लसूण आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. आलं लसूण आणि मिरच्या आपल्याला खलबत्त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर इथे मी दहा बारा लसणीच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या आणि थोडे आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. तर आलं लसूण आणि मिरच्या खलबत्त्यामध्ये घालून त्यांना बारीक चेचून घ्यायचे आहेत. तर इथे मी असे छान बारीक चेचून घेतलेले आहेत. आता इथे मी थोडे मेथीचे पानं घेतलेले आहेत. मेथीच्या पानांना स्वच्छ धुवून आणि पाणी निथळून घेतलेलं आहे आणि त्याला बारीक चिरून घेतलेत. तर इथे आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. एक वाटी गव्हाचं पीठ मी एका वाडग्यामध्ये काढून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तीळ घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचे, एक चमचा आपल्याला इथे लाल मिरची घालायची आहे. हे मसाले घालून झाले की आपल्याला चेचलेलं आलं लसूण आणि मिरच्या आणि थोडेसे मी ओल्या लसणीचे पानं घेतले होते ते चिरून बारीक चिरायचे आणि ते आपल्याला ह्या पिठामध्ये घालायचे. तर हे सगळं पिठामध्ये घालून झाल्यानंतर मेथीचे पानं आपण जे चिरून ठेवलेत ते ह्याच्यामध्ये घालायचेत आणि थोडीशी कोथिंबीर ह्याच्यामध्ये आपण घालायची आहे. आता सगळे मसाले आणि भाज्या घालून झाल्यानंतर हे पीठ आपण छान मिक्स करून घ्यायचे. तर व्यवस्थित हे पीठ इथे मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता एक चमचा भरून आपल्याला तेल घालायचे. तेल घालून झालं की हाताने हे छान मसळून घ्यायचे, म्हणजे तेल सगळ्या पिठाला छान लागून जातं. आता पीठ आपण चांगलं मसळून घेतलेलं आहे. आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, कारण की आपल्याला ह्या पिठाचा गोळा घट्ट करायचा आहे. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून ह्या पिठाचा घट्ट गोळा करून घेणार आहे. तर ह्याप्रमाणे मी पीठ हे घट्ट भिजवून घेतलेलं आहे. इतकं घट्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मसळून घ्यायचं आहे. तेल लावून पीठ छान मसळून झालं की ह्या पिठाला आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास पीठ आपण रेस्ट होऊन द्यायचं आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. अर्ध्या तासानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढल्यानंतर पीठ आणखीन आपण एक वेळा छान मसळून घ्यायचं आहे. माझा कॅमेरा बंद झाला होता म्हणून मी व्हिडिओ शूट करू शकली नाही. तर ह्याप्रमाणे थोडं थोडं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर सगळे गोळे मी ह्याप्रमाणे करून घेतलेले आहेत.
आता हे गोळे आपण एक साईडला ठेवू आणि त्याच्यामधून एक गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला एक छोट्या आकाराची पुरी लाटून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे आपण पुऱ्या लाटून घ्यायच्यात. ह्याप्रमाणे मी इतकी जाड पुरी लाटून घेतलेली आहे. तर ह्याचप्रमाणे दुसरी पुरी पण आपण लाटून घ्यायची आहे. तर ह्याप्रमाणे मी सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्यांना आपण एक साईडला ठेवूया आणि तेल गरम करायला ठेवूया. तर इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं आहे. तेल आता आपण गरम होऊन द्यायचं आहे. हाय फे फ्लेमवर इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपण लो टू मीडियम करून घ्यायची आहे आणि ह्या गरम तेलामध्ये आपण एक एक पुरी सोडून तिला फ्राय करून घ्यायची आहे. पुरीवर असं तेल टाकत पुरी आपल्याला आलट पलट करून चांगली गोल्डन होतोसर फ्राय करून घ्यायची आहे. ह्याचप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या गोल्डन कलरच्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या खायला तर खूपच छान लागतात. पुऱ्या तुम्ही दही, टोमॅटो केचप किंवा कुठल्याही लोणच्याबरोबर खाऊ शकतात. चवीला एकदम छान लागतात. तर इथे मी टोमॅटो केचप आणि मिरच्यांच्या लोणच्याबरोबर पुऱ्यांना सर्व केलेला आहे. मेथीच्या पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.